मला आठवते तशी माझी अतिशय लाडकी कविता मी म्हणते. कृपया हसू नका, कारण मा माझी ती अतिशय लाडकी आहे. लहानपणापासून मी लहान असताना मला वाटतं ती शाळेत होती. मला नक्की आठवत नाही की माझ्या पुस्तकात होती की माझ्या भावाच्या, पण मला ती इतकी आवडते की मला इतकी वर्ष झाली पण मला ती अजूनही तोंडावर कविता आणि त्याच्यातला जो भाव आहे तो कुठेतरी स्पर्शून जातो. नक्की काय माहीत नाही की एक लहान मुलगी आहे, तिची एक बाहुली आहे आणि ती हरवली आहे. तिच्याकडे अनेक बाहुल्या आहेत पण ती तिला लाडकी बाहुली होती, ती हरवली, तिचं रूप विद्रूप झालं, पण ती तिला तरी खूप आवडली. इंदिरा संतांची कविता आहे, त्याच्यातला जो अंडरलाईन अर्थ आहे ना तो खरं म्हणजे शब्दातच नाही सांगता येत, तो इकडे स्पर्शून जाणार आहे ती कविता. लाडकी बाहुली होती माझी एक, मिळणार तशी न शोधून दुसऱ्या लाख. किती गोरी गोरी गाल गुलाबच फुलले, हासती केस ते सुंदर काळे कुरळे. कितीतरी बाहुल्या होत्या माझ्या जवळी, पण तीच सोनुली फार मला आवडली. मी तिजसह गेले माळावर खेळाया, ती लपून म्हणते साई सुट्टे हो याया. किती शोध शोधली कुठे न परिती दिसली, परतले घरी मी होऊन हिरमुसलेली. वाटले सारखे जावे त्याच ठिकाणी, शोधून पहावी पुन्हा पुन्हा ती चिमणी. जाणार कसे पण संतत पाऊस धार. याच्यानंतर मी ज्या ओळी आहेत त्या विसरले, पण नंतर जी त्यातला जो अंडरलाईन अर्थ आहे तो ज्या मनाला स्पर्शून जातो त्या ओळी मला आठवतात. त्या अशा आहेत. केसांच्या झिपऱ्या रंगही गेला उडून, परी आवडली ती तशीच मजला राणी. लाडकी बाहुली माझी माझी म्हणून. म्हणजे ती बाहुली कुठेतरी माळावर हरवलेली असते, त्याच्या त्या बाहुलीवर गायनी पाय दिलेला असतो, केसांच्या झिपऱ्या झालेल्या असतात. मैत्रिणी म्हणाल्या काय तिचे हे ध्यान, केसांच्या झिपऱ्या रंगही गेला उडून, पण आवडली ती तशीच मजला राणी. लाडकी बाहुली माझी माझी म्हणून.